श्री स्वामी समर्थ. घरातील निगेटिव्हिटी नष्ट करायची असल्यास घरातून लगेच काढून टाका ही गोष्ट. घरामध्ये वेळोवेळी स्वच्छता करणे आवश्यक असते. घर अस्वच्छ असल्यास निगेटिव्हिटी वाढते. उज्जैनचे ज्योतिषाचार्य पंडित प्रफुल्ल भट्ट यांच्यानुसार घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असल्यास तेथे धन आणि सुखसमृद्धी टिकत नाही. कोळ्याचे जाळेही वास्तूमध्ये निगेटिव्हिटी पसरवणारे मुख्य कारण मानले जाते. घरातील वडीलधारी मंडळी सतत सांगत असतात की घरामध्ये कोळ्याचं जाळं नसावं. हा अंधविश्वास नसून यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारण देखील आहे. कोळ्याच्या जाळ्यांची संरचना काहीशी असते की त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही एकत्रित होत राहते. यामुळे घराच्या कोपऱ्यांमध्ये कोळ्याची जाळे जळमट असतात. घरातील अशा भागामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. या कारणामुळे घरात कलह, आजारपण आणि इतर अडचणी निर्माण होत राहतात. तसेच कोळ्याच्या जाळ्यांमध्ये असंख्य सूक्ष्मजीव असतात, जे आपल्या आरोग्यासाठी नुकसानदायक असतात. यामुळे म्हटले जाते की घरात धूळ, जाळी, जळमट असल्यास सुखसमृद्धीचा नाश होतो.